त्या सुरुवातीच्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं की शासनाच्या विरोधात जो कुणी व्यक्ती जाईल, जी कुठली संघटना जाईल, जो कुठला पक्ष जाईल, त्या साऱ्यांना दबवण्यासाठीच हा कायदा अस्तित्वात आलेला आहे. लॉ अँड ऑर्डर मेंटेन करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये अनेक कायदे आहेत, ज्यांचा वापर करत आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करायचं काम केलेलं आहे. दुर्दैवानं या ठिकाणी सध्याच्या परिस्थितीमध्ये लॉ अँड ऑर्डर एका बाजूला आणि शासनाचा निर्णय दुसऱ्या बाजूला असं होत असताना हा जुलमी कायदा केवळ आणि केवळ शासनाला कुणी विरोध करू नये, विरोध करणं शक्य होऊ नये या एकाच उद्देशानं आणलेला आहे. एका बाजूला देशाचे गृहमंत्री, पंतप्रधान सांगतायत की देशामधला नक्षलवाद संपुष्टात आलेला आहे. दुसऱ्या बाजूला देवाभाऊ सांगतात की फक्त 2 तालुक्यामध्ये नक्षलवाद शिल्लक आहे. 2 तालुक्यामध्ये नक्षलवाद शिल्लक असेल तर नक्षलवाद निपटण्यासाठी हा नव्यानं कायदा पुन्हा आणण्याची कुठलीही गरज आज नाही आहे. आणि म्हणून जनसामान्यांच्या चळवळी ज्या सरकारच्या कारभाराच्या विरोधात असंतोषातून निर्माण होत आहेत, सरकारचे जे जनविरोधी निर्णय आहेत त्याच्यातून निर्माण होत आहेत, त्या दडपण्यासाठी आणि कुणीही आपल्या कुठल्याही धोरणाला विरोध करू नये, आपण विनासायास सर्व काही त्या ठिकाणी गौतम अदानींना, अंबानींना देऊ शकलो पाहिजे. जनतेच्या जमिनी घ्यायच्या आणि 8 दिवसाच्या आत त्या उद्योगपतींना आतड द्यायच्या, हे कामकाज आपल्याला करता यावं, याच्यातून मोठ्या प्रमाणात पैसा आपल्याला खाता यावा आणि याला कुठेही जनतेचा विरोध होऊ नये या उद्देशानं हा कायदा आलेला आहे. भारतीय राज्यघटनेनं जो अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलंय, चळवळीचं, आंदोलनाचं स्वातंत्र्य आपल्याला दिलेलं आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या सर्व स्वातंत्र्याची गळचेपी करावी आणि आम्ही म्हणू तेच राष्ट्र, आम्ही म्हणू तेच करा, त्याच्या विरोधात बोलाल तर आम्ही तुम्हाला जेलमध्ये टाकू, अशा पद्धतीचा हा दडपशाहीचा नमुना आहे. म्हणून त्याला साऱ्या थरातून विरोध होतोय. हा कायदा रद्द करावा या मागणीसाठी आज महाविकास आघाडी, डावी आघाडी, सामाजिक चळवळीचे संघ यांच्या माध्यमातून आम्ही एकत्र जमलेलो आहोत. उद्याच्या काळात या आंदोलनाची धार आणखी वाढल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास माझ्यासारख्या रस्त्यावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना.
या भाजपा शासनाचा करावा तेवढा धिक्कार कमी आहे. आपण पाहिले असेल की कशा पद्धतीनं वोट चोरी चालू आहे, त्याच्यानंतर पक्षफोडी चालू आहे, त्याच्यानंतर आमदार फोडणं विकत घेऊन खासदारांना विकत घेणं, ह्यांना पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा, त्यामुळं आज सगळी जनता भाजपा, शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी सोडून आणि ज्या डाव्या संघटना आहेत या सगळ्या आज रस्त्यावर आलेल्या आहेत. आज सरकारला जर कोणी जाब विचारू शकत नाही तर ही लोकशाहीची हत्या आहे. आता आपण पनवेल महानगरपालिकेचे मला वाटतं काल टेंडर झालेत, हे कोणाला मिळालेत? एक TIPL आणि एक JMPLला. म्हणजे हे टेंडर जर उद्या आम्ही महाविकास आघाडीने त्यांच्यावर महापालिका आयुक्तांना जर प्रश्न विचारला हे टेंडर कसे झाले, तर अधिकारी सांगतील का ते क्वालिफाईड झाले आणि ऑनलाईन असल्यामुळं आम्ही त्यांना दिले. म्हणजे टेंडर जरी मिळालं तरी आपण त्यांना विचारायला गेलो तर येणाऱ्या काळामध्ये तुमच्यावर गुन्हे दाखल होतील आणि तुम्हाला जेलमध्ये जावे लागेल आणि तुमची संपत्ती जप्त होईल. तुम्ही कर नाही तर डर कशाला? तुम्ही छाती ठोकून सांगा ना आम्ही काही केलेलं नाही. लोकांनी प्रश्न विचारले तर तुम्ही त्याच्यासाठी उभे राहा, परंतु लोकांनी प्रश्नच विचारू नये. दबाव तंत्राखाली जसं आता ताईंनी सांगितलं की राजकीय पक्षांना, शिक्षण संस्थावाले आहेत, साखर कारखानेवाले, त्यांना ईडीची तुम्ही धाक देऊन घाबरू शकता, परंतु जे डावे विचारांचे आहेत, आमचा इथे सुभाष गायकवाड आहे, सातत्यानं हा महापालिका असेल, सिडको असेल, सगळ्या प्रशासनाच्या विरोधात सातत्यानं तो त्यांना धारेवर धरत असतो, त्यांच्या मागे लागत असतो, उपोषणं करत असतो. उद्या अशा कार्यकर्त्याला देखील हे लोक जेलमध्ये टाकायला कमी करणार नाहीत, कारण टक्केवारी आणि शासन हे यांचं समीकरण झालेलं आहे. महापालिका असेल, राज्य सरकार असेल, कशा पद्धतीनं मोठ्या मोठ्या टेंडरमध्ये घोटाळा झालेला आहे आणि 20%चं कमिशन यांना अलगद खाता यावा, कुणी रस्त्यावर यांच्या विरोधात येऊ नये म्हणून हा सगळा खटाटोप आहे. आणि तुम्ही जी जनता आहे, जर या जनतेने यांना प्रश्न केलं तर यांना जेलमध्ये टाकण्याची तरतूद या कायद्यामध्ये. परंतु या महाराष्ट्राचा इतिहास आहे का हा आंदोलनकारी महाराष्ट्र आहे आणि हा महाराष्ट्र असले कायदे कधीही महाराष्ट्रावर लादू देणार आहेत, हे आज आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना एक संदेश देतो. त्यांनी जर याच्या पलीकडे जर ह्या आंदोलन मागे घेतलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर महाविकास आघाडी चक्काजाम केल्याशिवाय थांबणार नाही, एवढंच आपल्याला या माध्यमातून
पाहायला गेलं तर जनसुरक्षा कायदा गेलेला जनतेच्या विकासासाठी
चालू करा, चालू केलं केलं तू बोल.
जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात पनवेल येथे महाविकास आघाडी तसेच मनसेच्या वतीने निषेध व्यक्त करत आहात, काय सांगाल?
जय शिवराय. आज जो जनसुरक्षाच्या विरोधात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आंदोलनं चालू आहेत, हा पडद्यामागून जे त्यांनी म्हटलं होतं मागे घटना दुरुस्ती, तर ती घटना दुरुस्ती त्यांना करायला मिळत नाही, तर पडद्याआडून कसं करता येईल, तर पहिला हा कायदा आणायचा, मग या कायद्याद्वारे सगळ्यांना बंदी घालायची, कोणी मोर्चे काढले, कोणी आंदोलनं केली की त्यांना दाबायचं, हा या महाराष्ट्र सरकारचा पहिला उद्योग आहे. याच्यापुढे आपण आता सांगितलं असेल बाळाराम पाटील साहेबांनी का आपला DB Patil साहेबांच्या नावाला अजून मान्यता दिलेली नाही. म्हणजे तर मुख्यमंत्री म्हणाले का हे सगळं पंतप्रधानांच्या अखत्यारीत आहे, म्हणजे यांची ही टोलवा टोलवी चाललेली आहे. आता पाहिलं असेल कॉन्ट्रॅक्ट 400-500 कोटीची झाली, आता अजून 400-500 कोटीची येणार आहे आणि ती कोटीची कामं या सत्ताधारी भाजपने घ्यायची आणि त्याला विरोध करायला लागलं की त्यांच्यावर केसेस करायचं. अशा रीतीनं हे काळ्या कायदा आणण्याचा हे प्रयत्न करत आहेत. आपली सगळी जनता त्यांनी कशा रीतीने महाराष्ट्र सरकार आलेलं आहे सगळ्यांना माहितीच आहे. अशा रीतीने माजलेलं सरकार लोकांना अजून दाबण्यासाठी कसं काय प्रयोग करतंय ते आपण सर्वसामान्य जनतेने पाहिलं पाहिजे. आणि या सुरक्षा कायद्याला पूर्ण महाराष्ट्रातून जो वाढता पाठिंबा आहे त्यामुळे या सरकारला हे विधेयक पाठिंबाच विरोध आहे, तो पाठिंबा म्हणजे याला विरोधाला पाठिंबा आहे. आंदोलनाला ज्या रीतीने पाठिंबा मिळते त्या रीतीने हे आंदोलन मागे घेतल्याशिवाय त्यांना पर्याय नाही. नाहीतर आपण पाहतोय बाजूचं राज्य नेपाळचं राज्य काय चाललेलं आहे. अशा रीतीने मध्येच मराठा क्रांतीचा मोर्चा झाला त्यावेळीसुद्धा सरकार घाबरलं होतं. अशा रीतीने हे आंदोलन निघायला नको म्हणून हा जनसुरक्षा विधेयक आणलेला आहे. आम्ही या महाविकास आघाडीतर्फे या सरकारला निवेदन देतोय किंवा आम्ही त्यांना वॉर्निंग देतोय का हा सुरक्षा कायदा तुम्ही हटवा, नाहीतर तुम्हाला हटवल्याशिवाय ही जनता राहणार नाही.
धन्यवाद.
विचार ना.
दादा, काय सांगाल, आज महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे, परंतु सर्व महाविकास आघाडीचे नेते या ठिकाणी उपस्थित आहे, कशा संदर्भात हे आंदोलन आहे?
हे आंदोलन महाविकास आघाडी आणि इतर संघटना यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे आणि हे जनसुरक्षा जे त्यांनी जे काढलेलं आहे हे फार म्हणजे लोकांना दडपशाहीचं काम चालू आहे. हे लोकांची दडपशाही कशी आहे की प्रत्येक ठिकाणी कुठला कार्यक्रम करण्यासाठी जायचं झालं की लोकांनी पुढे यायला नको याच्याकरता ह्या लोकांनी हे जनसुरक्षा कायदा लागू करण्याचं काम चालू आहे.
विरोधामध्ये पनवेल महाविकास आघाडी तसेच मनसेच्या वतीने निषेध व्यक्त करतात, काय भावना व्यक्त कराल?
संपूर्ण महाराष्ट्रभरात महाविकास आघाडीच्या वतीने जो जनसुरक्षा विधेयक सरकारने आणलेला आहे, विरोध होत आहे. परंतु जनसुरक्षा विधेयक हे सरकारने जनतेच्या सुरक्षेच्या नावाखाली स्वतः विशेष अधिकार मिळवण्यासाठी काढलेला हा विधेयक आहे. या विधेयकामध्ये कुठल्याही पण संस्थेला किंवा व्यक्तीला 12 महिन्याची अटक करू शकतात.
तुम्ही जर आपल्या देशामध्ये आवाज उठवला तर तुम्ही त्याच्यावर बंदी आणू शकता. त्याच प्रकारे सोशल मीडिया, माहिती तंत्रज्ञान ह्याच्यावर तुम्ही अंकुश आणू शकता. त्यासाठी हा विधेयक आणलेला आहे. खरं तर जनता सुरक्षा कुठे मिळणारच नाही. तर सत्ताधारी राजकीय अधिकार आणि विशेष अधिकार मिळवण्यासाठी त्यांनी हे विधेयक आणलेला आहे, जेणेकरून लोकशाहीला हे मोठा मोठा घात आहे लोकशाहीचा. आणि इथे विरोधकांवरती पूर्णपणे दबाव आणण्यासाठी हे विधेयक आणलेलं आहे. हे विरोध संपून जाऊ आणि पूर्णपणे ह्यांचं राज्य चालावं या उद्देशाने हा विधेयक आणलेला आहे. आम्ही संपूर्णपणे ह्या विधेयकाचा विरोध करतो. आणि पुढे मागे आपल्या खूप मोठं संकट येण्याची शक्यता आहे. संपूर्ण देशभर आपण पाहतोय ज्या प्रकारे सत्ताधारी भाजप आणि सर्व पक्ष मिळून जो जनतेचा अन्याय करतायत, ज्या प्रकारे GST लागू केलेला आहे, महागाई वाढवलेली आहे, पेट्रोलचे दाम वाढवलेले आहेत. आपण पाहतोय कुठे सुद्धा जनतेला कुठेही आपल्याला रिलीफ मिळालेला नाहीये, सवलत मिळालेली नाहीये. महागाई वाढत चाललेली पण रोजगार कमी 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 होत चाललेला आहे. मग संपूर्णपणे एक हुकुमशाही पद्धतीने इथे राज्य होणार आहे अशी ही धोका निर्माण झालेली आहे, पातळी ओलांडलेली आहे. तर आपल्याला जर लोकशाही टिकवायची असेल तर ही विधेयकचा विरोध केलाच पाहिजे. संपूर्ण जनतेने या आंदोलनामध्ये सहभाग घेतला पाहिजे हे सांगेन.
मॅडम, या कायद्या एक एक
जनसुरक्षा जो कायदा आहे, हा कायदा लोकशाहीचा गळा घोटण्याची एक स्टेप आहे असं मी म्हणेन. कारण काय आहे, गेल्या 10-12 वर्षात आपण बघितलं, काल परवाच एक VVPATचा विषय आला की आता निवडणुकीचे फक्त EVMचे काउंटिंग होणार, VVPATची काउंटिंग होणार नाही. त्याला धरून हा कायदा येतोय. म्हणजे लोकशाहीचा कसा प्रकारे गळा घोटला जातोय हे आपल्याला हळूहळू आता लक्षात यायला लागलेलं आहे. आणि आज जागृत लोकशाहीतले जे नागरिक आहेत त्या उभे राहिले तर काय होऊ शकतं त्याचा प्रत्ययही आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आलेला आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर हे महायुतीचं शासन ते जागं झालं आणि अशा प्रकारचे कायदे ज्यांनी आपल्या प्रत्येकावरती खूप बंधन येणार आहेत, आपला जो बेसिक राईट्स जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने आपल्याला दिलेले आहेत त्या राईट्सवरतीच गदा येणार आहेत. आणि प्रत्येक गोष्टीवरचे जी बंधनं ही लोकशाहीला अतिशय मारक आहेत आणि लोकशाही धोक्यात आहे असं मी म्हणेन.
त्याचं नाव जनसुरक्षा विधेयक असलं तरी जनतेच्या विरोधातीलच हे विधेयक या ठिकाणी भासत आहे. या ठिकाणी आपण बघतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, जे संविधान आम्हाला दिलं, त्या संविधानावरती घाला घालण्याचं काम या कायद्याच्या निमित्तानं शासन करायला मागतंय. इतिहासाच्या पुस्तकामध्ये, नागरिकशास्त्रामध्ये आम्ही पाचवीला एक धडा शिकलो होतो की फंडामेंटल राईट, माझे मूलभूत अधिकार, मला अधिकार आहे लिहिण्याचा, मला अधिकार आहे बोलण्याचा, मला अधिकार आहे व्यक्त होण्याचा, आणि या अधिकारांवरती घाला घालण्याचं काम हे शासन या ठिकाणी करायला मागतंय. खरं तर आपण बघतोय की निवडणुकांमध्ये ही मंडळी कशा प्रकारे जिंकतात.
या ठिकाणी त्यांना विरोधी पक्ष नको आहे म्हणून विविध पक्ष फोडले जातात. आज छोटे छोटे समाजसेवक, छोटे छोटे यूट्यूबर, छोट्या छोट्या संघटना या ठिकाणी यांना जे विरोध करतायत, यांना हे लाईटली घ्यायला मागत नाही आहेत. यांना माहिती आहे की हा जनसमुदाय आता उफाळून उठलेला आहे, त्याच्यामुळे यांचा आवाज दाबणं त्यांना महत्त्वाचं ठरतंय. ब्रिटिश सरकारनं 1919 साली एक कायदा या ठिकाणी आणला होता, रोलॅक्ट ॲक्ट. या ॲक्टमध्ये जे सरकारच्या विरोधात बोलतील त्यांना तुरुंगात डांबण्याचं प्रयोजन होतं आणि त्याचीच आठवण या निमित्ताने करून द्यायला मी मागतोय की त्याच पद्धतीच्या तरतुदी तुम्ही जर त्यांच्या विरोधात बोलला तर तुम्हाला तुरुंगात टाकलं जाईल. तुम्ही जर यांच्या विरोधात जर बोललात तर तुम्हाला शिक्षेस तुम्ही पात्र ठरू शकाल. तुम्ही यांच्या विरोधात जर बोललात तर तुमच्यावरती कारवाया होणार आहेत. तर त्या अनुषंगानं आज जनतेचं खरं तर महाविकास आघाडी किंवा संघटना नाही तर जनतेनं हा लढा ताब्यात घेण्याची गरज आहे. मी सर्व जनतेला या ठिकाणी विनंती करतोय की आपण या लढ्यामध्ये सामील व्हावं.
सुरक्षा कायदा जो काढलेला आहे त्या विरोधात आपण महाविकास आघाडीच्या तर्फे हे आंदोलन करत आहोत. हे आंदोलन करत असताना अत्यंत वाईट गोष्ट ही आहे की जे आंदोलन करणारी लोकं जी आहेत त्यांना आंदोलन पुढे करू नये आणि सत्ता पूर्ण आपल्या ताब्यात यावी याच्यासाठी हे बीजेपीचं काम चालू आहे. आणि या बीजेपी सरकारने जो हा कायदा काढलेला आहे हा संपूर्ण समाजाला घातक कायदा आहे. म्हणून माझी विनंती आहे की या कायद्यासाठी मागणी आहे की या कायद्याचं पालन झालं नाही पाहिजे आणि आम्हाला कुठल्याही प्रकारची जनसुरक्षा जी आहे ती मिळाली पाहिजे आणि समाजामध्ये एक एकोपा नांदला पाहिजे, एवढीच विनंती.
गवर्नमेंट जो है इस वक्त आवाम पर ज़बरदस्ती का कोई भी कानून लादने की कोशिश कर रही है, ये उनका गलत है. इनकी चोरी पकड़े जाने के हिसाब से या इनको डर है कि कहीं आवाम उसमें जोश में आकर इनके खिलाफ ज़्यादा आवाज़ नहीं उठाए, इसके लिए लोगों को दबाने के लिए कानून लाए हैं. ये सरासर गलत है. ये जो राष्ट्र है सेकुलर राष्ट्र है, यहाँ पर हर किसी को बोलने का हक है, लेकिन तुम अगर हम अगर आवाम अगर हुकूमत के खिलाफ बोलती है तो फ़ौरन से उसके खिलाफ कार्रवाई की जाती है. ये कैसे आए हैं, क्या है, आवाम समझ चुकी है. अब कहीं ऐसा नहीं हो कि जैसा आज नेपाल में भी हुआ है, श्रीलंका में भी हुआ है, बांग्लादेश में भी हुआ है, लोग इतने परेशान हैं, कभी ना कभी कुछ ना कुछ हो सकता है. हम जो देख रहे हैं, लेकिन ये जो लोगों को दबाने की कोशिश है, ये सरासर गलत है. महाराष्ट्र गवर्नमेंट ने ये कानून रद्द करना चाहिए, ऐसी मैं विनंती करता हूँ.